सोयाबीन आणि कापूस या दोघांचे भाव मध्यंतरी कोसळल्यानंतर ते थोडे परत वर आले, पण त्याचा एक फटका शेतकऱ्यांना पडला. आम्ही त्याला भावांतर योजना अनाऊन्स केली होती, पण आचारसंहितेचं गणित चुकल्यामुळे आम्ही लोकांना ते पैसे देऊ शकलो नाही काही प्रमाणात. त्याचा रोष देखील आम्हाला निश्चितपणे सहन करावा लागला आहे.
नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. काल मी एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये मी शेतकऱ्यांच्या भावना तीव्रतेनं मांडल्या होत्या. त्यामध्ये ज्या पद्धतीने गेल्या 5 वर्षामध्ये मोदी सरकारनं आम्हा शेतकऱ्यांना शेतमालाच्या भावापासून वंचित ठेवण्याचं काम केलं, अगदी त्याचप्रमाणे लोकसभा निवडणूक 2024 मध्ये शेतकऱ्यांनी सुद्धा काळजी घेतली की भाजपला स्वतःच्या बळावर त्या ठिकाणी बहुमत मिळू दिलं नाही. आणि यावर मग मी अनेक उदाहरणं दिले, म्हणजे संत्र्याचं उदाहरण दिलं, कांद्याचं दिलं, सोयाबीन कापसाचं दिलं आणि शेतकऱ्यांचं अभिनंदन यासाठी केलं की एकंदर संपूर्ण वातावरण पाहता मोठ्या प्रमाणात शेतीच्या मुद्द्यावर, न मिळणाऱ्या शेतमालाच्या भावावर, न मिळणाऱ्या पीक विम्यावर, होणाऱ्या भ्रष्टाचारावर, लादल्या जाणाऱ्या जीएसटीवर शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी मतदान केलं. त्यामुळं भाजपला मोठ्या प्रमाणात फटका बसला आणि हा फटका बसणं गरजेचा होता. आता हा एकंदर व्हिडिओ केल्यानंतर जे IT sale त्यांचं जागी झालं, त्यांनी मला ट्रोल करायला सुरुवात केली, मला व्हॉट्सअपला मेसेज, फोन आले आणि त्याच्यामध्ये ते मला प्रचंड क्रॉस करत होते. क्रॉस करताना तो त्यांचा अधिकार आहे, ते मला क्रॉस करू शकतात, मी त्यांना पुराव्यानिशी त्या ठिकाणी उत्तर दिले, त्यात तो काय भाग नाही. परंतु ते सगळे लोक कोण होते तर ते शेतकरी होते. याचं मला सगळ्यात जास्त वाईट वाटलं. म्हणजे शेतकरी हा जाती जातीमध्ये, पक्षापक्षामध्ये अजूनही किती विभागलेला आहे. म्हणजे यावर्षी त्यांना त्याचा इम्पॅक्ट किंवा इफेक्ट त्या ठिकाणी दाखवला आणि त्याचा फटका मराठवाडा विदर्भ असेल किंवा खानदेश असेल किंवा त्या ठिकाणी नाशिक असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या ठिकाणी बसला. परंतु तरी सुद्धा मोठ्या प्रमाणात जातीवर मतदान झालं, पक्षावर मतदान झालं. आणि हे काही पक्षाचे लोक ते मला म्हणत होते, मग तुम्ही आता काँग्रेसचा तसाच विरोध करणार का? अरे बाबा, माझं सरळ आणि सोपं भाषा सांगणं आहे तुम्हाला, मग ते भाजप असो की काँग्रेस असो, शेतकऱ्याच्या विरोधात जर ते वागत असेल तर त्याच्यावर सडकून टीका केली जाईल. आता काही लोक काय म्हणतात की 15 वर्ष त्या ठिकाणी शरद पवार कृषी मंत्री होते किंवा 70 वर्ष काँग्रेसचं सरकार होतं. अरे ते नालायक होते किंवा त्यांनी चुकीचे धोरणं राबवले किंवा त्यांनी भ्रष्टाचार केला म्हणून तुम्हाला आणलं होतं, मग तुम्ही काय दिवे लावलेत? म्हणजे त्यांनी भ्रष्टाचार केला म्हणून तुम्हाला आणल्यानंतर तुम्ही भ्रष्टाचार करायचा, तुम्ही शेतीविरोधी धोरणं राबवायचे, तुम्हाला बोलायचं नाही का? बोललं पाहिजेत. मग ते काँग्रेस असो, ते भाजप असो, ते आम आदमी पार्टी असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, जर ते चुकत असतील तर त्याच्यामध्ये 100% व्यक्त झालं पाहिजेत, बोललं पाहिजेत. आता या सगळ्या गोष्टीवर त्यांचा नेता देवेंद्र फडणवीस साहेब हे स्वतः त्यांनी कबूल झालेले आहेत की शेतकऱ्यांनी आम्हाला फटका दिला. बघा,
विशेषतः काही ठिकाणी शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत, म्हणजे कांद्याचा मुद्दा असेल, याचा निश्चितपणे काही प्रमाणात परिणाम झालेला आहे. त्यासोबत जी काही जागतिक व्यापारपेठेमधल्या अडचणींमुळे सोयाबीन आणि कापूस या दोघांचे भाव मध्यंतरी कोसळल्यानंतर ते थोडे परत वर आले, पण त्याचा एक फटका शेतकऱ्यांना पडला. आम्ही त्याला भावांतर योजना अनाऊन्स केली होती, पण आचारसंहितेचं गणित चुकल्यामुळे आम्ही लोकांना ते पैसे देऊ शकलो नाही काही प्रमाणात. त्याचा रोष देखील आम्हाला निश्चितपणे सहन करावा लागला आहे.
शेतकरी हुशार झालाय, त्यानं त्याच्या मुद्द्यांवर मतदान केलं, सरकारला झटका दिला, त्याचा खूप आनंद आहे. आणि याच्याही पुढे शेतकऱ्यांनी शेतमालाच्या भावावर, शेतीच्या धोरणावर त्या ठिकाणी मतदान करावं. काही नालायक कमेंट्समध्ये काय म्हणतात माहितीये का, की शेतकरी कुठल्याच प्रकारचा टॅक्स देत नाही, कशाला त्याला कर्जमाफी पाहिजे का, कशाला त्याच्या शेतमालाला भाव पाहिजे. त्या नालायकाला एवढं तरी माहितीये का की डिझेल आम्ही जे शेतामध्ये वापरतो त्याच्यावर किती आम्ही टॅक्स भरतो, पेट्रोलवर आम्ही किती टॅक्स भरतो, खतांवर किती जीएसटी भरतो, औषधांवर किती जीएसटी भरतो, वेगवेगळे आम्ही उपकरणं विकत घेतो ट्रॅक्टरपासून सगळ्या प्रकारचे, त्याच्यावर आम्ही किती जीएसटी भरतो. आणि एवढा टॅक्स आम्ही देत असताना बाकी इतर जी सगळ्या तुम्ही पायाभूत सुविधा त्याच्यासाठी आम्ही किती टॅक्स भरतोय. मग इतका टॅक्स भरत असताना त्याच्या बदल्यात जर आम्ही सेवा मागितली तर आमचं काय चुकलं? मुळामध्ये शेतकरी हा खूप मोठा वर्ग आहे, तो शोषिताचं, वंचिताचं, गरिबीचं त्या ठिकाणी जीवन जगतोय. म्हणून तुमचे सगळे हे महाल सजलेले आहेत, तुम्ही सगळे अशा गाड्यांमध्ये फिरतात. ज्या दिवशी या शेतकऱ्यांना जो जागरूक होईल ना त्या दिवशी तुम्हाला पळती भुई थोडी झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. आणि अजूनही केंद्र सरकारनं त्या ठिकाणी सुधारावं आणि शेतीच्या विरोधी धोरणं जे आखतायत ते थांबवावं आणि या इथल्या कृषकांचा देश आहे हा, या शेतकऱ्यांचा विचार त्यांनी करावा, नाहीतर विधानसभेमध्ये याच्यापेक्षा बेकार परिस्थिती झाल्याशिवाय राहणार नाही. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.